Welcome to New Perfect Study Center. DMER Social Work Superintendent करिता अतिशय महत्त्वाचा असा हा आजचं लेक्चर राहणार आहे. तर आपण या लेक्चरमध्ये जे महिलांविषयक कायदे आहेत, हे जे कायदे आहेत महिलांनाच नाही तर इतर व्यक्तींना सुद्धा कामी पडू शकतात. तर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता अतिशय महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आजचं लेक्चर होणार आहे. मला असं वाटलं की या कायद्यांवरती जे काही आहेत, कोणकोणते कायदे आहेत महत्त्वाचे, ते कायदे कोणत्या वर्षी इम्प्लिमेंटेड केलेले आहेत, त्याविषयी सविस्तर एक व्हिडिओ बनावा. आता कोणकोणते कायदे आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर पहा, महिलांशी संबंधित कायदे आपण इथं टॉपिकचं नाव दिलेलं आहे आणि हे कायदे इतर घटकांना सुद्धा लागू पडतात. तर यामध्ये मोस्टली महिलांशी संबंधित कायदे याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि जे काही कामगार कायदे आहेत काही संबंधात ते पण आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. इतर घटकांना सुद्धा हे लागू पडणार आहे. तर पहा, पहिला जो कायदा आहे हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा. केव्हा करण्यात आला? 1856. केव्हा करण्यात आला तो कायदा? 1856 मध्ये तो कायदा करण्यात आला. म्हणजेच आपल्याला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर सुद्धा आणि त्याचबरोबर 1857च्या उठावाच्या अगोदर हा कायदा संमत करण्यात आलेला आहे. आणि नंतर आहे भारतीय घटस्फोट कायदा. हा कायदा इंग्रजांच्या कालखंडात 1869 या वर्षी संमत करण्यात आलेला आहे. नंतर आहे वैद्यकीय गर्भपात कायदा. हा कायदा 1929 मध्ये इंग्रजांच्या हस्ते संमत करण्यात आलेला आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट कायदा आहे. या कायद्यावरती क्वेश्चन्स विचारण्यात येतात. नंतर आहे बालविवाह प्रतिबंधक कायदा 1929 आणि सुधारित त्याला त्याच्यामध्ये काही कलम टाकून त्यांना सुधारणा देण्यात आली ते 2006 मध्ये. नेक्स्ट आहे वेतन प्रदान कायदा. आता हे जे कायदे आहेत, हे काही जे कायदे आहेत हे कामगार कायद्याशी रिलेटेड आहे. आता वेतन प्रदान कायदा आहे 1936चा. नंतर आहे किमान वेतन कायदा 1948चा आहे. त्यानंतर आहे समान वेतन कायदा 1976 मध्ये काढण्यात आलेला आहे. नंतर आहे कारखाना कायदा 1948. आता कारखाना कायद्यामध्ये संपूर्ण एक बुकलेट आहे त्याचं आणि त्याच्यावरती कामाचे तास वगैरे, स्वच्छता कशी राखायला पाहिजे याच्याबद्दल संपूर्ण इत्यंभूत माहिती कारखाना कायद्यामध्ये 1948च्या दिलं जातं. कंपनी ऍक्ट 1948 अशा प्रकारे आहे. नंतर आहे खाण कामगार कायदा. मग आता खाण स्पेशल जे काही कोल माइन्स असतात त्या खाणीमध्ये काम करणारे ओर माइन्स असतात, जे कामगार असतात त्यांच्याकरिता हा कायदा आहे. त्यांचे कामाचे तास आणि त्यांच्या सुट्टी कशा प्रकारे आहे आणि त्यांना कशा प्रकारे या कायद्यामध्ये संरक्षण आहे ते दिलेलं आहे. नंतर आहे करार मजूर कायदा आहे दिलेला आहे. 1970 मध्ये करार मजूर कायदा हा करण्यात आलेला आहे. नंतर आहे राज्य कामगार विमा कायदा 1951. आता याच्यामध्ये जो ESIC तुम्हाला माहित आहे, Employee State Insurance कॉर्पोरेशन अशा प्रकारचा हा कायदा आहे. 1951च्या कामगार कायद्यानुसार जे काही कामगार आहेत, कामगारांना ESIC हा फंड दिला जातो. त्यांच्या म्हणजे वेतनामधून काही रक्कम हे काटण्यात येते आणि त्यांना ज्या काही सुविधा आहेत, मूलभूत सोयी सुविधा आरोग्यविषयक, ते या कायद्याद्वारे देण्यात येतात. नंतर विशेष विवाह कायदा हा जो आहे, हा कायदा 1954 मध्ये मांडण्यात आलेला आहे. त्याचनंतर हिंदू विवाह कायदा 1955 मध्ये संमत करण्यात आलेला आहे. नंतर आहे नागरी अधिकारांच्या संरक्षणासंबंधी कायदा हा 1955, आपण म्हणतो समान नागरी हक्क किंवा समान नागरी कायदा हा 1955 मध्ये करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार जे काही भारतातील नागरिक असतील त्यांना समान हक्क दिलेले आहेत. नंतर अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक कायदा हा 1956चा कायदा आहे. नंतर आहे हिंदू दत्तक व निर्वाह कायदा 1956 मध्ये करण्यात आलेला आहे. दोन कायदे आपले राहिलेले आहेत. मातृत्व लाभासंबंधी कायदा 1961. आता याच्यामध्ये जर कामगार कायद्यामध्ये हा कायदा लागू पडतो. समजा कोणी जर नोकरीवरती असेल तर त्यांना मातृत्व रजा भेटते आणि त्या याच्यातलं जे कालावधीतलं किंवा सुट्टीतलं जे काही पेमेंट आहे ते पेमेंट सुद्धा त्यांना मिळते या कायद्यानुसार. नंतर आहे हुंडा प्रतिबंधक कायदा 1961, म्हणजे 1961 मध्ये महिलांसंबंधी जो काही हुंडा प्रतिबंधक कायदा आहे तो सुद्धा करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळालेले कायदे आहेत ते पण आपण समजून घेऊयात आणि हा जो लेसन आहे इथं संपणार आहे. तर आता जे मोस्ट इम्पॉर्टंट कायदे आहेत याचे तुम्हाला परीक्षेमध्ये कायदा आणि त्याचं वर्ष मोठ्या प्रमाणात विचारतात आणि ते वर्ष तुम्हाला यायलाच पाहिजे. तर कोणत्या वर्षी कोणता कायदा इम्प्लिमेंटेड करण्यात आलेला आहे त्याविषयी आपण लक्ष देऊन हा लेसन किंवा टॉपिक बनवत आहोत. तर पहा, 15 नंबरचा आहे वैद्यकीय गर्भपात अधिनियम जो कायदा आहे तो 1971 मध्ये करण्यात आलेला आहे. नंतर आहे भारतीय दंड संहिता 1860. तर जो आहे भारतीय दंड संहिता अधिनियम 1860, यामध्ये तुम्हाला जे काही महिलांच्या सुरक्षतेसंबंधी कायदे आहेत त्याची संहिता बनवण्यात आलेली आहे. नंतर आहे वेठबिगार पद्धत अधिनियम 1976. आता वेठबिगार जी काही पद्धत आहे त्या पूर्वीच्या काळी काय असत, दुसऱ्याच्या घरी म्हणजे गुलाम वगैरे सारख्या राहत असत. तर हा जो वेठबिगार पद्धत अधिनियम 1976 जो कायदा आहे त्या कायद्यामुळे ते वेठबिगारीची जी पद्धत आहे ती पद्धत बंद करण्यात आलेली आहे. सती प्रथा प्रतिबंधक कायदा 1987. आता हा जो कायदा आहे 1928 1929 मध्ये जे लॉर्ड विल्यम बेंटिंक आहे किंवा त्याच्यामध्ये मोठं योगदान राजाराम मोहन राय यांचं आहे, यांनी हा कायदा केलेला आहे. तरी सुद्धा आपल्या भारतामध्ये तो कायदा झाल्यानंतर सुद्धा सतीचे जे काही केसेस आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढले होते. म्हणून भारतामध्ये सती प्रथा प्रतिबंधक कायदा 1987 हा करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. नंतर आहे विधी सेवा प्राधिकरण कायदा. आता जो काही विधी सेवा प्राधिकरण कायदा आहे तुम्हाला माहिती असेल की जे ज्यांच्याकडे वकील ठेवण्याची किंवा आर्थिकता नसेल तर त्यांना या विधी सेवा प्राधिकरणाद्वारे सरकारी वकील देण्यात येतो आणि त्यांचा जो जो काही खटला असतो तो खटला सरकारी वकिलामार्फत चालवण्यात येतो. त्याचबरोबर वेगवेगळे त्याच्यामध्ये जे काही रूल्सनुसार त्यांना पैसे सुद्धा मिळतात. तर हा विधी सेवा प्राधिकरण कायदा हा सुद्धा एक मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि तो 1987 मध्ये करण्यात आलेला आहे. नंतर आहे राष्ट्रीय महिला आयोग कायदा. आता राष्ट्रीय महिला आयोग हा कायदा केला किंवा याच कायद्याद्वारे जे काही राष्ट्रीय महिला आयोग आहे याची स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांसंबंधीचे जे काही कायदे आहेत ते मोठ्या प्रमाणात बनवले आहेत. महिलांचे हित साध्य करून जे काही राष्ट्रीय मानवी हक्क चळवळ आहे त्याच्याबद्दल या राष्ट्रीय महिला आयोगामध्ये वेगवेगळ्या योजना राबवण्यात येतात. नंतर आहे मानवी हक्क संरक्षण कायदा 1993 हा राबवण्यात आलेला आहे किंवा अवलंबण्यात आलेला आहे. नंतर आहे बाल न्याय कायदा 2000. आता बाल न्याय कायदा किंवा जे काही लहान लहान मुलं असतील ते यांच्या हक्कासाठी आणि संरक्षणासाठी ह्या कायद्याची निर्मिती घटनेमध्ये केलेली आहे आणि तो जो कायदा आहे तो 2000 मध्ये करण्यात आलेला आहे. नंतर आहे कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा 2005. आता तुम्हाला माहितच आहे, मोठ्या प्रमाणात हिंसाचाराचे प्रमाण हे वाढत आहे. त्यामुळे 2005 मध्ये आपल्या भारत सरकारने जो कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा आहे हा कायदा संमत केलेला आहे. नंतर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा. तर आता राष्ट्रीय रोजगार ग्रामीण हमी कायदा हा कायदा कशामुळे करण्यात आलेला असेल तर जे काही लोक आहेत किंवा श्रमिक आहेत त्यांना महिन्याच्या किंवा वर्षाच्या 100 दिवस त्यांना काम मिळालं पाहिजे रोजगार हमी योजनेतून, त्याकरिता हा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा 2006 करण्यात आलेला आहे. नंतर कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक शोषण प्रतिबंधक प्रतिरोध आणि निराकरण अधिनियम 2013 हा सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट कायदा आहे. तर अशा प्रकारे आपण जे महिलांशी संबंधित आणि जे इतरही कायदे आहेत ते आपण कायदे बघितलेले आहेत. मोस्ट इम्पॉर्टंट कायदे आहेत आणि या कायद्यांपैकी तुम्हाला 2 ते 3 प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारल्या जाण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. त्याकरिता आपल्या चॅनलसोबत राहण्याकरता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.